जे सुरुवातीचे दोन संघ आहेत त्यांच्या दोन्ही कर्णधारांनी मैदानामध्ये यायचं आहे. सुरुवातीचे दोन संघ आहेत MBUS क्रिकेट क्लब उन्हाळे आणि जय भैरी. दोन्ही संघाचे कर्णधार आपण टॉससाठी मैदानामध्ये यायचं आहे.
तू पण का? पाच सात तिकडे.
आणि amit monde लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
टॉस त्यापुढे नाणेफेक केली जाईल. MBUS चे कर्णधार कोणीही त्या जो पडदा मारलेला आहे त्याच्या वरून मैदानात यायचं नाहीये. जर कोणता खेळाडू आला सूरज तर पेनल्टी असणार आहे.
तुझं नाव आहे होता ना तेवढा खेळायला मागच्या वेळेला.
सर्व संघांना एक विनंती आहे की कोणतेही नियम
Ball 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 ball.
पाहिजे जरा खेळा बघूया, मला तुम्हाला खेळताना बघायचंय. पाटील साहेब, मला वाटतं अजूनही चांगली गोलंदाजी करतायत. पुढच्या वर्षी तुम्ही सुद्धा फॉर्म भरा.
मित्रांनो नमस्कार, मी amit monde आणि आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहे श्री महालक्ष्मी उन्हाळे प्रीमियर लीग इथं आणि उद्घाटनाचा सामना सुरुवात होणार आहे आता. आणि आपण इथे आलो आहे मैदानामध्ये. याचे नियम सांगितले जात आहेत दोन्ही संघांना.
नियम म्हणजे काय माहिती आहे, हात जास्त एवढा वरती घेऊन जायचा नाही. काय काय इथून पण मारतात, आपण नॉर्मल ठेवतो तेवढा रॅपिड आहे आणि मीडियम लाईन तर सोडायची नाही पाठच्या पायाची.
मीडियम.
पुढचं म्हणजे कसं, तो जागेवर हलवायचं नाही, असंच नाही की जागेवर कॉन्टॅक्ट सोडा हलवायचं नाही.
आणि पुढचा हल्ला नाही पाहिजे, हल्ला नाही पाहिजे असं. कॉन्टॅक्ट नाही, कॉन्टॅक्ट नाही, कॉन्टॅक्ट असं होतो, पाय असा उचलला नाही पाहिजे एवढा.
हे बघ, हे असं
हां बस बस, पुढचा हे पाय. हां हां, लॉक पाठचा पण चालेल असं एवढंच. हे आपलं वंडी आहे
तिकडे वंडी ते त्या रेषे
थांबतात नाही रुपया बॉन्डेचे नियम राहते. आधी हाताचे नियम आहे.
आणि हात हवं बाहेर काय करणार एवढं मारतात असे
आधी हा इकडचा बाहेर ना.
जास्त म्हणजे अगदी जर वाटलं.
एकदम आपलं रेग्युलर
हां
जागा आहे फक्त रे बाहेर ना.
ठीक आहे, एवढं ठीक आहे,
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
तेवढं नाही, असं एवढं बाहेर
मंडळाचे नियम
अगदी बाहेरून मारला तरच
नाही,
दशरथ पुजारी हे
ठीक आहे, ठीक आहे. हां पुढचं घे.
सगळा संघ मालकांना समजून सांगताना आणि जयेश पुजारी.
संघ मालकांनी किंवा कर्णधारांनी बोला, तुम्हाला काय वाटलं असेल.
हां
कारण आपणच आहोत, गावातलेच आहोत.
नियम वगैरे बघा, काय बरोबर काय चुकले आहेत काय, आणि सांगा राहिले नियम.
हा म्हणून तुला पण नियम माहिती आहे, पाच तुला माहिती आहे. काय चुकीचं असेल तर आत्ताच सांगा, म्हणजे सगळ्यांना माहीत पडतील. तुम्ही एंड टायमाला सांगितलं ना तर फक्त भांडवाद होणार नाही.
आणि बाकीचे काय आहेत ते वगैरे म्हणजे काय आपलं कंपल्सरी चेस वगैरे ते नंतर सांगू आम्ही.
आणि ह्याला वायरीला तारीला बॉल आला तर डेड बॉल ठरवण्यात येईल पहिलाच. काय जण टॅप मारतात, वरती बॉल लागेल.
आणि ओव्हरच्या कसं काय 6 बॉल कंपल्सरी 6 ओव्हर आहेत काय?
हो, चारही फ्रेश, चार ओव्हर,
4 ओव्हर आहे आणि आता 4 फ्रेश.
चारही फ्रेश.
अजून काय चेसिंग ते नंतर सांगणार आम्ही, म्हणजे कसं होईल ते.
आणि
पण सांगणार नाही तो नियम काय
कंपल्सरी चेस ठेवा, म्हणजे काही होणार नाही.
कंपल्सरी चेसच आहे.
कंपल्सरी केस ठेवूया, लक्षात, कंपल्सरी केस ठेवूया, कोण हे नको.
हां सर्वांनी कप्तान पण आणि हे पण सांगा, कंपल्सरी चेस राहू दे. हां वेळ पण नाही होणार.
जर पॉईंट सेम झाले तर सुपर ओव्हर ठेवायची.
एक ओव्हर किंवा 2 ओव्हर ठेवायच्या, जसं टायमिंग आपला बघून.
हा.
तसं कंपल्सरी केस असल्यामुळे ना सुपर ओव्हर ठेवायची गरजच नाही आहे, कंपल्सरी केस आहे.
रेश रेश नाही नाही
सूरज पुजारी जरा इकडे या.
ओव्हरची काय गरज नाही,
सूरज
पॉईंट
सुपर ओव्हर
जरा इकडे या.
ते कधी लास्टला म्हणजे आपले पॉईंट
आपला राखीव खेळाडू इथे समालोचक कक्षामध्ये पाठवायचा आहे.
मित्रांनो, पहिला सामना सुरुवात होते फास्ट लोटकर आणि त्याला सामना करणार आहे सतीश सोडे, भट भट सोडे.
बाबे लक्ष दे.
असू दे, त्या स्कोरर आपलेच आहेत, ठीक आहे.
आणि यापुढे आपण कॉमेंट्री ऐकणार आहोत.
लाईनवर डायरेक्ट आउट.
आपलं पहिलं डावातलं पहिलं षटक पार्थिव लोटकरच्या हातामध्ये एक वेगवान गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, उलट्या शैलीचा हा गोलंदाज.
आणि भटसोडे हा टॅप मारण्याचा पटायत आहे. आता आपण पाहू शकता भटसोडे.
जर आपण वेळ केला तर षटकं कमी होतील याची नोंद घ्यायची. आपलं पहिलं डावातलं पहिलं षटक उलट्या शैलीचा वेगवान गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. पाहूया या ठिकाणी समोर असणाऱ्या भट नावाचा हा गोलंदाज पार्थिव लोटकर गोलंदाजी सज्ज होतो. एक टप्पा खाली, पहिला टप्पा या ठिकाणी बाय हो ओहो हे होईना बा. पहिला चेंडू यॉर्कर लाईनचा चेंडू, सरळ यॉर्कर लाईनचा चेंडू. गोलंदाजाचं नारायण अस्त्र ज्याला म्हटला तर तोच यॉर्कर लाईनचा चेंडू. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. आपलं पहिलं डावातलं पहिलं षटक उजव्या हाताने मारा करणारा हा गोलंदाज एक वेगवान उलट्या शैलीचा गोलंदाज. उलटा चेंडू, चेंडूचा आणि बॅटचा संपर्क येत नाही. Take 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 फलंदाज बा. पहिला उंगली खेडी, पहिला धक्का बसतोय. धक्का क्रमांक 1 फलंदाज आहे. त्यानंतर एकत्र खेळणारे खेळाडू आहेत पार्थ, ओमकार, त्यानंतर चिन्मय, आपले चांगले खेळाडू तळगावातील त्या तळवड्यातील सुंदर या ठिकाणी अवांतर चेंडू. धावसंख्या 2 ने भर पडत आहे. धावसंख्या पाहिला गेली तर या ठिकाणी 1 गडी बाद 2. आपलं पहिलं डावातलं पहिलं षटक उजव्या हाताने मारा करण्यासाठी सज्ज होतोय पार्थिव लोटकर. हो, चेंडू पार आदळतोय. चेंडू डी झोन मध्ये म्हणजे सुरक्षित क्षेत्रामध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक नंबर पडते. थेंबे थेंबे तळे साचे असं एखादरी समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी रामचंद्र रामू याने सुद्धा बरंच क्रिकेट खेळलेलं आहे. आम्ही एकमेकांविरुद्ध खेळलेलो आहे. रामूने खरोखर थोडंसं प्रॅक्टिस कमी आहे, पण एक चांगला उन्हाळे गावचा खेळाडू. भट, रामू, अनिकेत, सूरज. सुंदर चेंडू आहे. धावसंख्येत एक या ठिकाणी रनआउटची संधी. या ठिकाणी फलंदाज मला वाटतंय, पाहूया पंचांकडे अपील केले जात आहे. एक बघूया, 3 पंच एकत्र एखादा बातचीत करताना पाहायला मिळते. पाहूया इथे मात्र फलंदाज बाद होतोय. धक्का क्रमांक 2. इथे मात्र पडझड सुरू झालेली आहे. 4 धावा झालेल्या आहेत.
अरे मायड दे,
MBUS हा संघ फलंदाजी करताना
मायड दे, तू नाही घालत.
आपल्याला पाहायला मिळतोय.
जय भैरी हा गोलंदाजीची धुरा या जय भैरी संघाकडे आहे. या ठिकाणी पार्थ तिर्लोटकर यांना आपला कोटा, मला वाटते पहिलं षटक सुंदर षटक आपल्याला पाहायला मिळालंय. दुसरं षटक स्वतःचं पहिलं आणि डावातलं दुसरं षटक कोणाच्या हातामध्ये, कोणाच्या खांद्यावर, कोणाच्याकडे ही जबाबदारी दिली जाते पाहूया. कोण येणार, कोण कोणावर भारी पडतोय. दीपक मोंडे दोन पावलं पुढे, दोन पावलं मागे. पाहूया क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना. एखाद्या मोठ्या सेनापतीला गारद करायचं असेल ना तर साहेब व्यूहरचना आखावी लागते. तशीच व्यूहरचना यष्ट्यांमागून पार्थ तिर्लोटकर आखताना दिसतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका टॅप करण्याचा प्रयत्न, इथे मात्र चेंडू अडवला जातोय. थोडासा पहिल्या प्रयत्नामध्ये चेंडू राबताना दिसतोय, त्यानंतर चेंडू अडवला जातोय. धावसंख्या पाहायला गेली तर 5 धावा जय नावाचा क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. आपलं पहिलं आणि डावातलं दुसरं षटक. या ठिकाणी अवांतरचा इशारा फलंदाजाला, फलंदाज मात्र गोलंदाजाला गुंजारा देतोय. धावसंख्येत 1 नंबर पडतोय अवांतरच्या स्वरूपामध्ये. सुंदर चेंडू, धावसंख्येत 1 नंबर पडते. धावसंख्या होते ती 6. प्रथमेश कनेरे आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या पाहायला गेली तर 12 धावा या धावफलकावर पाहायला मिळत आहेत. धावसंख्या पाहायला गेली 1 ने भर पडते. सुंदर चेंडू स्वतःच्या पलंद्रीमध्ये चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून धरतोय. धावसंख्या आपल्याला आहे तिथेच पाहायला मिळत आहे. आपण पाहिलं गेलं तर एक अटीतटीची लढत दोन संघादरम्यान पाहायला मिळते. चेंडू जातोय एका धावेसाठी, नजाकत भरा फटका, डेलिकेट फटका, चेंडू एका धावेसाठी. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या पाहायला गेली तर 13 धावा या धावफलकावर आपल्याला एकंदरीत पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, चेंडू मात्र दणदणीत फटका एकंदरीत पाहायला मिळाला. धावसंख्येत 1 नंबर पडते. चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत 1 नंबर पडते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. इथे या ठिकाणी मात्र चेंडू आपल्याला निर्धाव पाहायला मिळतो. उजव्या हाताना राईट आर्म राऊंड the विकेटचा मारा करण्यासाठी सज्ज होते. पाहूया या ठिकाणी उजव्या यष्टीच्या बराच बाहेर जाणारा पंच अवांतरचा इशारा. टायटॅनिकचं सेलिब्रेशन, टायटॅनिक स्टाईलचं सेलिब्रेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, सुंदर फटका, तदनंतर हो गचाळ क्षेत्ररक्षण, याला काय म्हणायचं. याच्या हातावर एक मला वाटते सूरज एक फेविकॉलचा डबा घेऊन या आणि या क्षेत्ररक्षकाच्या हातावर ओतून ठेवा, तर त्याच्या हातावर तो चेंडू चिपकला पाहिजे. एवढं खराब क्षेत्ररक्षण करायचं तर काय सोपा चेंडू. कोणतो क्षेत्ररक्षक, काय नाव त्याचं?
सूरज.
23 धावा. एवढी चूक संघाला संकटात टाकणार आहे, कारण चेंडू अडवणं गरजेचं होतं, तसं काही होत नाहीये. चेंडू आहे, चेंडू निर्धाव जातोय, फलंदाज बुचकाळ्यात पडतोय. धावसंख्या आहे तिथेच पाहायला मिळते. धावसंख्या होते ती 23 धावा या धावफलकावर पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय.
23 धावा या धावफलकावर पाहायला मिळतात. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होते. सुंदर चेंडू, सुंदर फटका, सूरज चेंडू अडवतोय. सूरजचा विचार केला तर ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये किंवा अंडरआर्म क्रिकेटमध्ये चांगलं योगदान सूरजचं पाहायला मिळतंय. हो, इथं मात्र गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दोन सोपे चौकार इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे मात्र चुकीला माफी नाही. 28 मधल्या 8 धावा बहाल केलेल्या आहेत, कारण दोन चौकार हे सोपे चौकार हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय. इथे मात्र चेंडू अडवला. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, इथे मात्र चेंडू अडवला जातोय. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या पाहायला गेली तर 30 धावा या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिलं डावातलं निर्णायक षटक, चौथं षटक गद्दार चेंडूवरती डिक्लेरेशन झोनमध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या पाहायला गेली तर 31 धावा या स्पर्धेतील सर्वोच्च धावसंख्या या आपल्याला संघाकडून पाहायला मिळते. स्वयं ब्रिगेडियर्स. सुद्धा चेंडू आहे, चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव आपल्या धावफलकावर पाहायला मिळते.
अरे काय?
हॅलो हॅलो, धावसंख्या पाहायला गेली तर 37 धावा या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय. सुंदर चेंडू, धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या.